नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली सदोतीस क्विंटल, किमान दर तीन हजार सहाशे रुपये, कमाल दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली आहे चारशे ऐंशी क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे लोकल अद्रक. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली आहे सहाशे अकरा क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये जात आहे लोकल अद्रक. पुढील बाजार समिती कामठी आवकाली आहे चार क्विंटल, किमान दर चार हजार चोपन्न रुपये, कमाल दर पाच हजार सहासष्ट रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चार हजार पाचशे साठ रुपये जात आहे लोकल अद्रक.